नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत काही सामान्य ज्ञानाचे एक एक मार्क्सला येणारे क्वेश्चन्स, जे महाराष्ट्रात पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये जे ग जिल्ह्यामध्ये काय आहे काय नाही आहे त्यावरती हे डिपेंड करतात. हे क्वेश्चन्स पोलीस भरतीसाठी येत असतात एक एक मार्क्सला. हे सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहे. चला तर बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते आढळते महाराष्ट्रातील विदर्भ या भागामध्ये तांबे खनिज आढ आढळते. याचं उत्तर आहे विदर्भ. विदर्भामध्ये तांबे खनिज जास्त प्रमाणात आढळते. पुस्तकांचे नाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडले आहे? तर या याचं उत्तर आहे भिलार. भिलार गाव निवडले आहे पुस्तकांचे नाव म्हणून. याचं उत्तर आहे भिलार. कोणता किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत नाही? तर याचं उत्तर आहे वर्धनगड. वर्धनगड हा किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा त्याच्या शाखा रांगेत नाही. महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती किलोमीटर आहे? तर याचं उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी सातशे वीस किलोमीटर आहे. उजनी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उजनी धरण हे भीमा नदीवर बांधले आहे. उजनी धरण भीमा नदीवर बांधलेले आहे. नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? याचं उत्तर आहे गोदावरी. नाथसागर हे धरण गोदावरी नदीवर बांधले आहे. मराठवाड्यात एकूण किती जिल्हे आहेत? तर मराठवाड्यामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. मराठवाड्यातील वीज निर्मिती केंद्र हे परळी या ठिकाणी आहे. हा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर येथे आहे. याचं उत्तर आहे चंद्रपूर. पेंच पेंच हे राष्ट्रीय उद्यान टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. तर याचं उत्तर आहे नागपूर. पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर या जिल्ह्यात आहे. तिथं संत्री प्रसिद्ध आहे ते नागपूर. माझगाव डॉक हे काय आहे? तर हे एक जहाज बांधणी केंद्र. माझगाव डॉक हे जहाज बांधणी केंद्र आहे. गंगापूर प्रकल्प हे कोण हे कोणत्या नदीवर आहे? गंगापूर हा प्रकल्प चला गोदावरी नदीवर हा प्रकल्प आहे.
महाबळेश्वर हे प्रसिद्ध ठिकाण, थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे सातारा. महाबळेश्वर हे प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यात आहे. मेळघाट अभय अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे वाघ. मेळघाट अभयारण्य हे वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे, कारण की हे हा खूप कॉमन क्वेश्चन आहे आणि शाळेमध्ये जेव्हा आपल्याला जी केचे क्वेश्चन सांगतात सांगतच असणार आहे, त्यात हा शंभर टक्के विचारला जाणारा क्वेश्चन आहे. तर याचं उत्तर आहे कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभला आहे? तर याचं उत्तर आहे रत्नागिरी. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभला आहे. महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तुम्हाला माहिती आहे का याचं उत्तर? याचं उत्तर आहे गडचिरोली. महाराष्ट्रातील चपरा चपराळा चपराळा अभयारण्य गडचिरोली जिल्ह्याला जिल्ह्यात आहे. पुढे बघू, तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? तर तारापूर येथे अणुऊर्जेचा प्रकल्प आहे. तिथे अणुऊर्जा, तारापूर येथे अणुऊर्जेचा प्रकल्प आहे. पांढरे सोने कशास म्हटले जाते? पांढरे सोने म्हणजे कापसाला म्हटले जाते, जे शेतकऱ्यांसाठी खरंच सोनं आहे कापूस. पांढरे सोने हे कापसाला म्हटले जाते. कोकणातील नद्या डॅश डॅश वाहिनी आहेत. कोणत्या नद्या आहे? कोकणातील नद्या पश्चिम वाहिनी आहेत. तर याचं उत्तर आहे पश्चिम वाहिनी. कोकणातील नद्या पश्चिम वाहिनी आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर प्रवरा नदीवर येतो रंधा धबधबा. अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा प्रवरा नदीवर आहे. अर्नाळा सागरी किल्ला टिंबटिंब जिल्ह्यात आहे. तर याचं उत्तर आहे पालघर. अर्नाळा हा सागरी किल्ला पालघर जिल्ह्यात आहे. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय मुंबई या ठिकाणी आहे, मुंबई शहरातील, मुंबईमध्ये. पुढे, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? मुंबई शहर. याचं उत्तर आहे मुंबई शहर हा सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा आहे, मुंबई शहर.
राज्यातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? अरुंदमापी या प्रकारचा आहे तो. राज्यातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग अरुंदमापी प्रकारचा आहे. याचं उत्तर आहे अरुंदमापी. पुढे बघू, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या लोहमार्गा मार्गावर चालते? याचं उत्तर आहे पुणे मुंबई या लोहमार्गावर चालते ती. डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी पुणे मुंबई या लोहमार्गावर चालते. नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला भंडारा जिल्हा आहे? नागपूर जिल्ह्याच्या पूर्व दिशेला भंडारा जिल्हा आहे, पूर्व दिशेला आहे तो. याचं उत्तर आहे पूर्व. खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये नाही? खालीलपैकी म्हणजे याचं उत्तर आहे जालना. खालीलपैकी म्हणजे हे बघा, जिथे जिथे खालीलपैकी तिथं म्हणजे चार ऑप्शन आहे. मी ते ऑप्शन लिहिलेलं नाहीये, मी डायरेक्टली उत्तर सांगते तुम्हाला. खालीलपैकी जालना जिल्हा विदर्भामध्ये नाहीये. तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तारापूर विद्युत प्रकल्प हे तर पुढे तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तारापूर विद्युत प्रकल्प हे रायगड जिल्ह्यात आहे. याचं उत्तर आहे रायगड. तारापूर विद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यात आहे. तर गोदावरी नदीचा उगम कोठे झाला आहे? तर याचं उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर इथे झाला आहे. भीमा नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर याचं उत्तर आहे भीमाशंकर. भीमा नदीचे उगमस्थान भीमाशंकर येथे आहे. तर पुढे बघू, महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यांसाठी प्रसिद्ध आहे? हे सगळ्यांना माहिती आहे, जळगावसाठी केळी आहे, संत्र्यांसाठी आता नागपूर आहे. महाराष्ट्रातील नागपूर हे शहर संत्रीसाठी प्रसिद्ध आहे. रंकाळा तलाव कोठे आहे? याचं उत्तर आहे कोल्हापूर. रंकाळा तलाव कोल्हापूर येथे आहे. कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे? कृष्णराज साबळे. याचं उत्तर आहे कृष्णराव साबळे. या कवीने ते गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले. अजिंठा वेरूळ या लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ या लेण्या आहे.
तर आपण हे सामान्य ज्ञानाचे प्रश्न बघितलेले, तर उत्तर येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता धन्यवाद.